देवळा येथे कसमादे परिसरातील तरुणांना व तरुणींना भारतीय सुरक्षा दलामध्ये व पोलीस दलामध्ये भरती होण्यासाठी विशेष मार्गदर्शनाचे आयोजन. देवळा तालुक्यातील नामांकित कसमादे करिअर व स्पोर्ट अकॅडमी देवळा येथे कसमादे परिसरातील तरुणांना व तरुणींना भारतीय सुरक्षा दलामध्ये व पोलीस दलामध्ये भरती होण्यासाठी विशेष मार्गदर्शनाचे आयोजन करण्यात आले होते. या आयोजनामध्ये सह्याद्री करिअर अकॅडमी बारामतीचे चेअरमन माननीय उमेश रुपनवर व सौ रुपनवर उपस्थित होते. दिनांक 20 डिसेंबर शुक्रवार रोजी या विशेष करिअर मार्गदर्शनासाठी सुमन कन्स्ट्रक्शन लिमिटेड नाशिकचे चेअरमन व सहकारी मित्र माजी सैनिक जयेश पाटील यांचे मोलाचे सहकार्य लाभले. श्रीयुत उमेश रुपनवर यांच्या मार्गदर्शनामध्ये त्यांनी नवतरुणांसाठी व तरुणींसाठी सैन्य दलामध्ये परीक्षेची तयारी व फिजिकल पात्रतेची तयारी कशी करावी याबद्दल विशेष मार्गदर्शन केले. विद्यार्थ्यांनी भरती प्रक्रियेच्या परीक्षेसाठी अभ्यास कसा करावा, अभ्यास करण्याची प्रणाली व फिजिकल पात्रतेची प्रणाली याबद्दल मोलाचे मार्गदर्शन केले. भारतीय सुरक्षा दलामध्ये किंवा महाराष्ट्र पोलीस दलामध्ये भरती होण्यासाठी विद्यार्थ्यांमध्ये मेहनत करण्याची जिद्द नेहमी बाळगून ठेवावी. एक वेळा किंवा दोन वेळा अपयश आल्यानंतर खचून न जाता त्याच परीक्षेचे परिश्रम करून अभ्यास करून परत यशस्वी होण्यासाठी जिद्द सोडू नये. आपले करिअर यशस्वी घडवून आणावे आणि आपल्या परिवाराचे, गावाचे, मार्गदर्शकांचे व जिल्ह्याचे नाव उंच शिखरावर पोहोचवावे, असेही त्यांनी या प्रसंगी बोलताना सांगितले. यावेळी उमेश सर यांनी कसमादे करिअर व स्पोर्ट्स अकॅडमी देवळा यांना महाराष्ट्र पोलीस भरतीपूर्व तयारीचे स्वतः लिहिलेले पुस्तक भेट दिले. कार्यक्रमाप्रसंगी देवळा तालुका माजी उपनगराध्यक्ष माननीय अशोक आहेर, कर्मवीर रामरावजी आहेर कॉलेजचे उपप्राचार्य सर डॉक्टर अनिल चव्हाण, कर्मवीर रामराव आहेर पतसंस्थेचे माजी चेअरमन श्री युवराज अण्णा आहेर, नगरसेवक संतोष शिंदे, इंदिरा गांधी माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय खर्डे येथील मुख्याध्यापक संजय आहेर, डॉक्टर वसंतराव आहेर, औद्योगिक प्रशिक्षण केंद्र देवळाचे मुख्याध्यापक, देवळा तालुका परिसरातील शेकडो विद्यार्थी कार्यक्रमाला उपस्थित होते. छत्रपती संस्थानचे संस्थापक अध्यक्ष संदीपभाऊ पवार यांनी सूत्रसंचालन केले. कसमादे करिअर व स्पोर्ट्स अकॅडमीचे सर्व पदाधिकारी, विद्यार्थी, विद्यार्थिनी यांनी या आयोजनासाठी विशेष परिश्रम घेतले. माजी सैनिक प्रवीण बोरसे यांनी मान्यवरांचे आभार मानत कार्यक्रम संपन्न झाल्याचे जाहीर केले. S9TV न्यूजसाठी शरद पवार, चिंचवे.
स्वागत करतो. अगदी कमी वेळात आणि कमी नियोजनामध्ये आम्ही हा या प्रोग्रामचे आयोजन केले, त्यामुळे थोडीफार काही कमी राहिली असेल तर त्यासाठी मी दिलगिरी व्यक्त करतो.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.